ए विहान, ए नंदिनी, आता आपण कुठे जाऊया?
अरे चल ए विहान, आता आपण जाऊया, चल मळ्यात आपल्या बागेत. काय रे, मक्याची कणसा खाऊक ना तुका आवडतात ना? होय ना? मग जाऊया ना आपण मळ्यात. चल मग.
नमस्कार मंडळी, आत्ता आम्ही इलो बरोबर आमच्या रामगडात असलेल्या कुंभारखणी. कुंभारखणी म्हणजे आमच्या शेतात. थंय होती खूप सारी कणसाची झाडं. कणसाची म्हणजे थोडक्यात मक्याची झाडं. जसे जसे आमका एक एक मको दिसत तसं तसं आम्ही एक एक मको थंयसून काढत होतो. विहानान तर पाठचो पुढचो विचार न करता कणसांवर हात मारून भरपूर अशी कणसा गोळा केलेली. आमच्या गावातील परशुराम गावकरांनी तर आमका वजाभर कणसा काढून दिल्यानी. विहान तर शेतात थपकन मारून दिल्यान आणि नंदिनीन तर दुर्वा भरपूर असे काढूक चालू केल्यान. हय बाजूक होते नाचण्या कापूचं काम भरपूर असा जोरदार चालू होता. वजाभर मके हातात घेऊन नंदिनीन तर गजाली मारूक चालूच केल्यान. थंय आमका भेटलो एक श्वान, तो तर आमका स्वागत करूक बसलेलोच होतो. थंयसून आम्ही गेलो ते म्हणजे इलूच्या शेतातील असलेल्या खळ्यात आणि हय सुकत घातलेले होते खूप सारे असे कुळीत. ते तर कुळीत म्हणजे तुमका तर माहीतच असतले ना. तर बाजूक होती आपल्या रामगडच्या शेतातील सफेद चवळी आणि ह्याका जवळजवळ 4 ते 5 उन्हा बहुतेक दाखवून झालेले होते. आणि बाजूक होती मस्तपैकी सुकवलेले असे मिठातले सुके मिरचे. बघून तर तोंडात आमच्या पाणीच सुटला. आणि थंयच बाजूक सुकत घातलेले होते फजाव. फजाव म्हणजेच काळ्या चवळीचो प्रकार. वरती निळसर आकाश आणि त्यात विविध आकाराचे ढग आणि खाली मस्तपैकी सारवलेल्या खळ्यावर सुकत घातलेले होते मिरचे. या छोट्यान तर हातात सूप घेऊन कुळीत भरूक चालूच केल्यान आणि नंदिनीन तर त्याच्यापेक्षा गजाली मारूक चालू केल्यान. ह्या बारक्यान तर शाळेतूनच थेट बहुतेक मळ्यात इल्ला होता आणि आपल्या कामाक चालू केल्यान. आता मी मळ्यासून इलो थेट घराक आणि आणलेल्या कणसाची लागलो सालपाटा काढूक. सालपाटा काढलेल्या मक्याचे तुकडे घातलो आम्ही टोपात आणि त्यात घातलं खूप सारा पाणी आणि भरपूर असा मीठ आणि हळदसुद्धा त्यात घातली हा. आणि गॅसवर ठेवून मस्तपैकी उकडून घेतलं आणि त्यावर मस्तपैकी ते उकडून घेतलेले जे मके होते त्याच्यावर आम्ही भरपूर असं ताव मारलं. तर मित्रांनो, हाय की ना आपल्या ह्या गावातली मजा. तर मित्रांनो, ह्यो व्हिडिओ जर तुमका आवडलो असाल तर नक्की या व्हिडिओक लाईक करा, शेअर करा आणि ह्या चॅनल जर नवीन असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू आपल्या नवीन व्हिडिओत. Bye bye.